त्यानंतर बातमी आहे Chandrakant Patil यांच्या विधानानंतर Mahayuti मध्ये सुरू झालेल्या चर्चेसंदर्भातली. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह कुणाचं यावरून वाद सुरू आहे. दोन्ही पक्षांच्या पक्षचिन्ह आणि चिन्हाचा वाद जो आहे तो सुप्रीम कोर्टात सुरू आहे. मात्र भाजपचे नेते आणि ज्येष्ठ मंत्री Chandrakant Patil यांनी हे पक्ष कुणाचे आहेत हे सांगून टाकलंय. Chandrakant Patil यांनी शिवसेना ठाकरेंची आणि राष्ट्रवादी पवारांची असं थेट सांगितल्यानं एकच खळबळ उडाली आहे. बघूया.
महाराष्ट्रात पक्ष आहे शरद पवारांचा, तर मी म्हणतानाच म्हटलं की शरद पवारांचा तो शिवसेना बाळासाहेब ठाकरेंचा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, मग uddhav thackeray चा, आता आदित्य ठाकरे.
चंद्रकांत दादांनी काय त्यांनी मत व्यक्त केलं, त्यांनी केलेलं ते संशोधन असेल, त्यांना इतर पक्षामध्ये डोकवण्यापेक्षा चंद्रकांत दादांनी वस्तुस्थिती सुद्धा जाणून घ्यावी.
सुप्रीम कोर्टात काय होणार आहे, एक भाजपचे नेते आणि दिल्लीचे संबंध असल्यामुळे त्यांना कळलंय की पवार साहेबांकडेच राष्ट्रवादी जाणार आहे आणि uddhav thackeray साहेबांकडेच ही शिवसेना तिथं जाणार आहे, म्हणून ते बोलले असावे.
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर राज्याच्या राजकारणातली सगळी समीकरणच बदलून गेली आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर हा वाद निवडणूक आयोगात गेला. निवडणूक आयोगानं सुनावणी करत शिवसेना पक्ष आणि चिन्ह Eknath Shinde यांना दिलं, तर राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना देण्यात आलं. आता दोन्ही पक्ष आणि चिन्हासंदर्भातील वाद सुप्रीम कोर्टात सुरू आहे. हा वाद सुरू असतानाच या पक्षांच्या मालकीच्या बाबतीमध्ये भाजपचे नेते आणि मंत्री Chandrakant Patil यांनी एक मोठं विधान केलंय. महाराष्ट्रातील पक्षांची जर यादी बघितली तर राष्ट्रवादी हा शरद पवारांचा पक्ष आहे, तर शिवसेना उद्धव ठाकरेंचा, तर मनसे Raj ठाकरेंचा पक्ष आहे. मात्र भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे असं Chandrakant Patil यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रात पक्ष आहे शरद पवारांचा, तर मी म्हणतानाच म्हटलं की शरद पवारांचा, मी असं नाही म्हटलं की तो कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, तो शरद पवारांचा पक्ष आहे. त्यामुळे त्या पक्षामध्ये नंतर कोण ajit pawar, नंतर कोण सुप्रिया सुळे ठरलेलं आहे, कार्यकर्त्यांना काही चान्स नाही. नंतर मग आता रोहित पवार, आता आणखी कोण कोण बोलत, मग दुसरा पक्ष कोण, तो शिवसेना बाळासाहेब ठाकरेंचा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, मग uddhav thackeray चा, आता आदित्य ठाकरे, नो स्कोप. बाकीच्याने जय भारत माता की जय, उद्धवजी तुम आगे बढ़ो, आपण मग हम तुम्हारे साथ हैं, उद्धवजींचा पक्ष. भारतीय जनता पार्टी कोणाचा, तर कोणाचा अडवाणींचा नाही, अटलजींचा नाही, मोदीजींचा नाही, कार्यकर्त्यांचा पक्ष.
Chandrakant Patil यांच्या वक्तव्यानंतर मित्रपक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मात्र संताप व्यक्त केलाय. बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेला शिवसेना पक्ष अधिकृतरित्या आमच्याकडे असल्याचं शिवसेना नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलंय. तर Chandrakant Patil यांनी आपलं संशोधन आपल्याकडे ठेवावं आणि इतर पक्षात डोकावू नये असा सल्लाही शिरसाट यांनी दिलाय.
बाळासाहेब ठाकरे मी जे पक्ष काढलाय तो पक्ष शिवसेना, तो पक्ष आमच्याकडे आहे, अधिकृतपणे आहे. चंद्रकांत दादांनी काय त्यांनी मत व्यक्त केलं, त्यांनी केलेलं ते संशोधन असेल, त्यांना इतर पक्षामध्ये डोकवण्यापेक्षा चंद्रकांत दादांनी वस्तुस्थिती सुद्धा जाणून घ्यावी असे स्टेटमेंट दिल्यानंतर इतरामध्ये हलचल होईल किंवा चलबिचल होईल असं स्टेटमेंट वरिष्ठ असलेले चंद्रकांत दादांनी करू नये अशी त्यांना माझी विनंती राहील.
दरम्यान पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी Chandrakant Patil यांच्या बोलण्याचं स्वागत केलंय. Chandrakant Patil हे बरोबरच बोलत असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय.
ते खरंच बोलले ना, चंद्रकांत दादा हे भाजपचे खरे हाडाचे कार्यकर्ते आहेत. त्यांच्यासारखे कोण नेते होते तर अटल बिहारी वाजपेयी होते, मुंडे साहेब होते, प्रमोद महाजन साहेब होते. हे सर्व खरे भाजपचे कार्यकर्ते जे हळूहळू मोठे नेते तिथं झाले आणि त्या अनुषंगाने खरं काय ते बोलून तिथं बसले. नाही तर त्यांना असंही असेल की सुप्रीम कोर्टात काय होणार आहे. एक भाजपचे नेते आणि दिल्लीचे संबंध असल्यामुळे त्यांना कळलंय की पवार साहेबांकडेच राष्ट्रवादी जाणार आहे आणि uddhav thackeray साहेबांकडेच ती शिवसेना तिथं जाणार आहे, म्हणून ते बोलले असावे.
शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाचा खटला सुप्रीम कोर्टात सुरू आहे. uddhav thackeray वारंवार पक्ष चोरल्याचा आरोप Eknath शिंदेंवर करतायत, तर Mahayuti चे नेते खरी शिवसेना शिंदेकडे तर खरी राष्ट्रवादी अजितदादांची असल्याचा वारंवार दावा करतायत. मात्र त्याचच आता Chandrakant Patil यांनी शिवसेना ठाकरेंची आणि राष्ट्रवादी पवारांची हे सांगून राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.